खोतकर, गोरंट्याल, दानवे यांच्या दुर्लक्षतेमुळे कोठारी नगर येथील घरांत पाणी शिरले. महानगरपालिका होऊनही शहराचा विकास नाही. जालना शहरातील कोठारी नगर येथे पावसामुळे 50 घरांत गुडघ्यापर्यंत पाणी शिरले असून या पाणी साचण्याला आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, नगरसेवक भास्कर दानवे हे जबाबदार असल्याचे कोठारी नगर येथील रहिवासी यांनी आरोप केला आहे. महानगरपालिका होऊनही विकास होत नसेल तर पुन्हा नगरपरिषद किंवा ग्रामपंचायत केलेली बरी, असा सवालही उपस्थित केला आहे. मागील 3 ते 4 दिवसांपासून जालना जिल्ह्यात सतत पावसाची रिपरिप सुरू असून काल रात्रभर पाऊस पडल्यामुळे जालना शहरातील कोठारी नगर येथील भागात पाणी साचले आहे. हे पाणी इतके साचले की येथील 50 घरांमध्ये गुडघ्यांपर्यंत पाणी शिरले आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांची मध्यरात्रीपासून तारंबळ सुरू झाली आहे. या भागातील नागरिकांनी वारंवार राजकीय नेते आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, या भागातील माजी नगरसेवक भास्कर दानवे यांच्याकडे पाणी निचऱ्यासंबंधी वारंवार तक्रार केली होती. सर्वांनी फक्त आश्वासन दिले, आश्वासनपूर्ती कोणीच केली नाही, असा राग या भागातील नागरिकांनी व्यक्त केला. महानगरपालिका होऊनही नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्यामुळे महानगरपालिका करून काय फायदा, असा सवाल येथील नागरिक उपस्थित करीत आहेत. तर प्रशासनाने व राज्यकर्त्यांनी या भागाकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. या पावसामुळे घरातील अन्नधान्य, पलंग, गादी, इलेक्ट्रॉनिक वस्तू यांचे खूप नुकसान झाले आहे.
महानगरपालिका होऊन जालन्याला काहीच फायदा झालेला नाही आहे. आम्ही रात्री 2 वाजल्यापासून हा पाणी वाहतो आमच्या कॉलनीमध्ये आणि प्रत्येक घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. साधारण 50 घरामध्ये हा पाणी घुसलेला आहे. कोणाच्या इथं पेशंट आहे, अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे, काय घरामध्ये 2-2 फूट पाणी वर चढलेलं आहे. आणि आम्ही याची नियमित मागणी करत आलेलो आहे. जसं आम्ही आबा दानवेंना सुद्धा सांगितलं, कैलास गोरंट्यांना सांगितलं, अर्जुनराव खोतकरांना सांगितलं काय की बाबा आमच्या कॉलनीमध्ये नित्य नियमाने जेव्हा बी पावसाळा चालू झाला असं पाणी वाहतं, पण त्यांनी त्याच्याकडे काही दखलच घेतली नाही. काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खूप अवघड परिस्थिती आहे आमच्या कॉलनीमध्ये. आमचं हे कोठारी नगर श्रीकृपा रेसिडेन्सीमध्ये पूर्ण भाग मोडतो आणि पाण्याचं पार ते जांभोडीपासून पाणी येतं. आपला जो रिंग रोड झालेला आहे त्या रिंग रोडच्या पुलाखालून सगळं पाणी शहरामध्ये येतं आणि नागरी वस्तीमध्ये शिरतं. आम्ही त्यांना किती प्रयत्न करून सांगितले. मुंबईचे अधिकारी लोक मध्यंतरी कैलास गोरंट्यालनी संभाषण साधल्यावर आले होते, त्यांनी पाहणी केली पण त्याचं नियोजनच केलं नाही.
मग आपलं म्हणणं काय आहे याच्याबद्दल आता?
आमचं म्हणणं आहे की बाबा नागरी वस्तीमध्ये असं महानगरपालिका झाल्यानंतर सुद्धा पाणी जात असलं तर आपली नगर परिषद ग्रामपंचायतच बरी आहे. कशाला जालना शहराचं महानगरपालिकाचं नामकरण करायचं?